सरपंच काय राव, लग्न ठरा ना बघा कुठं काहीतरी.
उद्या आहे आमचं पाहुणं आहे काय, उद्या जाऊन पाहुणे दाखव तुम्हाला पोरगी.
ठीक आहे, तर चालतंय.
मस्त.
ठीक आहे, चालतंय, जाऊ उद्या मग आपण.
हा, जाऊ कार्यकर्ते घेऊन आपण.
हो चालतंय.
हा, पाटलाला घेऊन जाऊ.
पाटलाला का?
हा, अध्यक्ष बोलावतो. आज जातो, आज पटरा पटरा घेऊन जाऊ.
हो चालतंय, पुढारी पुढारी जाऊ.
डायरेक्ट ठरवून घेऊ. हा.
हो चालतंय.
काय होईल ते बघू.
फक्त आहे ना मोहनला घेऊ नका, नाही तर जी ठरतंय ते बी ठरायचं नाही. कसं आहे उगाच काय ते उद्योग व्हायचा काय ते दुसरा.
नाही तर कुठं सांगतो काय विषय राव. काय काय करू माहिती का, उद्या आहे ना पाटील मी अध्यक्ष बोलावतो, चार पाच जण जाऊ, मस्त बघून घेऊ, कार्यक्रम करून करू काय घेतो.
हम्म. ठीक आहे, चालतंय.
हा, कार्यक्रम चांगला जुळ त्याच नाही घेऊ, मी बघतो बरोबर काय करायचं.
हो. हो चालेल, तुमच्याशिवाय कोण आहे आपल्याला तरी बघायला.
हा. हा चालेल, काय विषय नाही. हा बरं चला.
चला.
उतरा खाली पहिली, उतरा सगळी खाली उतरा, उतरा खाली.
ए यार, काय झालं तुला? अरे याला काय झालं अचानक?
हे काय मग तुम्ही बळबळ रे सारखी?
मग मस्करी चालव नाही काही, मस्करी चालवलं का माही?
काय बळबळ तुझी?
हा,
काय झालं पण एवढा का तापलाय तू?
तुम्ही मला आता खरं खरं सांगा, पोरगी बाय कुठं चाललं?
आमचं काम आहे बाबा, आम्ही कामासाठी निघालोय ग्रामपंचायत.
तुम्हाला पडलं नाही सरपंच?
हो पाटील, सांगा की राव कुठे चाललोय म्हणला.
हा,
काय चाललोय पण?
एवढा चांडकत गावात म्हणतो तुम्हाला त्याची काळजी नाही आणि त्याच्यासाठी पोरगी बघायला चाललंय का?